हॅलो, नमस्कार. Vidharbha Food and Lifeमध्ये स्वा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे दिवाळीनिमित्त पुरणपोळी बनवते आहे. त्यासाठी वा लागणार साहित्य, एक वाटी मी चणा डाळ घेतलेली आहे. एक तिला छान धुवून घ्यायची आणि कुकरला तीन चार शिट्या काढून छान शिजवून घ्यायची. आणि कुकरला लावून घ्यायची. छान तीन चार शिट्या काढून घ्यायच्या. एवढं पाणी ठेवायचं डाळीच्या वर. कुकरला लावून घ्यायचं, तीन चार शिट्या काढून घ्यायच्या आणि नंतर होऊ द्यायचं थंड. आपण पुलाव बनवतो आहे. पुलावासाठी लागणार साहित्य, थोडा गाजर घ्यायचा, थोडी फुलकोबी घ्यायची आणि मटर आणि कढीपत्ता आणि दोन मिरची आणि लसूण आणि तांदूळ. आपण कुकर तापायला ठेवला आहे. थोडं दोन चमच तेल घालूया त्याच्यामध्ये आणि तेजपत्ता टाकायचा, थोडीशी कलमीची दाणे हे टाकायचे आणि दोन मिरची घालायची, दोन लसणाच्या कळ्या घालायच्या, थोडं कढीपत्ता घालायचा. छान खायचा आहे. आणि पत्ताकोबी आणि गाजर, थोडा हिंग टाकायचा, थोडं जिरं पावडर अर्धा चमच, अर्धा चमच धने पावडर. बस, छान मिक्स होऊ द्यायचं. आणि थोडं मटर घालायचे आणि तांदूळ धुवून ठेवलेले आहे मी एक वाटी, एक वाटी तांदूळ घेतलेले आहे मी.
थोडा मसाला घालायचा, पुलाव मसाला, आणि छान होऊ द्यायचं. आणि दोन वाट्या पाणी टाकायचं. एक वाटी तांदूळ घेतला आहे मी, दोन वाट्या पाणी टाकायचं आणि कुकरला होऊ द्यायचं. आपण कढी करून घेऊया. दही घेतलेला आहे एक वाटी, त्याच्यासाठी लागणारं बेसन दोन चम्मच, आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं. छान फेटून घ्यायचं दही बेसन टाकून. तरी दाखवते तेल टाकतो.
दाखव दाखव.
कढई ठेवली आहे गॅसवर गरम करायला. थोडी मोहरी, जिरं घालूया, थोडी मोहरी टाकून घ्यायची, लसूण टाकायचा, दोन मिरची टाकायची, थोडा हिंग घालून घ्यायचा आणि हे बॅटर तयार केलेलं आहे दही, ते टाकून घ्यायचं. कढी कढी तयार. थोडं कोथिंबीर टाकून घ्यायचं, अशी तयार कढी. आपली कढी तयार झाली. थोडं मीठ घालून घेतलं, मीठ घालायचं आणि थोडं कढी तयार आहे. उकळी आलेली आहे कढीला, उकळलेली आहे छान तयार. पण भाजी करते त्याच्यासाठी लागणार तेल, दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. ते तापू द्यायचं थोडं. तेल तापलेलं आहे, मोहरी घालून घ्यायचं, जिरं मोहरी थोडं थोडं, थोडं कांदा घालून घ्यायचा, छान होऊ द्यायचा लालसर. अद्रक लसूण कुटून झालेला आहे, अद्रक लसूण घालून घेऊया. चांगलं होऊ द्यायचं अद्रक लसूण. आपण कोबीची मटर कोबी भाजी करतोय.
थोडं हिंग घालायचं. हिंग झालं की थोडी ह अर्धा चमच हळद घालायची, लाल मिरची पावडर घालायचं, जिरं पावडर घालायचं आणि धने पावडर आणि टोमॅटो घालायचं. मीठ घालूया अर्धा चमच. छान होऊ द्यायचं आणि आता फ्लावर घालायचा, कोबी घालायची, मटर घालायचा थोडा. पुरणाच्या पोळीसाठी लागलं एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं आणि थोडं एक चमच तूप घालायचं. म्हणजे नरम छान पोळी पुरणाच्या पोळीला छान नरम होते छान. आणि मळून घ्यायचं छान पीठ. थोडं आपल्या चपाती करतो त्याच्यापेक्षा सैलसर भिजवायचं म्हणजे छान होतं पुरणाच्या पोळीसाठी. गोळा तयार करून ठेवायचा मऊसूत. आणि मग आपलं पुरण झालेलं आहे शिजून छान. आता आपण एक वाटी या कपाने एक वाटीच आपण डाळ घेतली, त्याला एक वाटी साखर साखर घालून छान पाक येऊ द्यायचा. छान झालं पाहिजे लालसर. अजून होऊ द्यायचं पंधरा वीस मिनिट साखर टाकल्यावर. आपण कांदा एक कांदा घेतलेला आहे, एक ते छोटे छोटे दोन कांदे घेतलेले आहे, दोन मिरची घेतली आहे. आपण भजे करतोय. भजे करायसाठी बेसन घ्यायचं एक कप वगैरे आणि अद्रक लसूण घेतलेलं आहे थोडं, अद्रक लसूण घालायचं, थोडा हिंग घालायचा आणि थोडी हळद आणि धने पावडर आणि जिरे पावडर घालायचं थोडं आणि चवीला मीठ घालायचं. आणि आपलं तयार करून घ्यायचं पाणी टाकून.
घट्टसर भिजवून घ्यायचं. आपलं बॅटर तयार आहे भजीचं, भजी करायसाठी. आपलं कढई तापला आहे तेल, आपण पापड तळून घेऊया. पापड करून घेतले. आता आपलं बॅटर तयार, बेसन भजी करायची आपल्याला, कांदा भजी. नैवेद्याची थाळी बनवते आहे, त्याच्यासाठी लागणार भजे. असे भजे थोडे लालसर छान तळून घ्यायचे, छान कुरकुरीत होतात. असे तयार करून घेऊया भजे. आपले भजे झालेले आहे, काढून घेऊया. असे सगळे तयार करून घेतलेले तयार झालेला आहे. असं मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे मी. त्याच्यात वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण पोळी बनवायला घेऊया. थंड झालेलं आहे आपलं पुरण, त्याच्यामुळे सारण करा. अशा प्रकारे पुरणपोळी करू आपण. अशी अशा प्रकारे बनवून घ्यायची. छोट्या छोट्याच बनवते, छोटे छोटे हल हलक्या हलक्या हाताने तयार करून घ्यायचे.
तूप लावून घेऊया आणि आपण पोळ्या करून घेऊया छोट्या छोट्या. अशा छान शेकून घ्यायच्या तूप लावून. असे प्रमाणे छान पोळ्या करून घेते मी. छोटे छोटेच बनवते या पोळ्या. अशा प्रकारे अशा बनवून घ्यायच्या छोट्या छोट्या पोळ्या. अशा लाटून घ्यायचे छोटे छोटे, हलक्या हलक्या हाताने. आपली पोळी बनवून झालेली आहे. टाकून घेऊया अशी आणि थोडं तूप सोडून घ्यायचं. तर भा भाजून घ्यायची दोन्ही तरफ. ही पण पोळी झालेली आहे, छान झालेली आहे आपली. आता काढून घेऊया. आपली नैवेद्याची थाली तयार आहे, दिवाळीनिमित्त स्पेशल थाली.